नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण खूप डिमांड असलेला व्हिडिओ बघतोय. खूप ताईंनी कमेंट केल्या होत्या की आम्हाला मोहिनी मंगळसूत्र किंवा मोरपंखी मंगळसूत्र कसं बनवायचं ते सांगा. तर त्याचा आपण फुल ट्युटोरियल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यापासून नुसतंच हे मंगळसूत्र नाही तर कोणतंही दोन वाट्यांचं मंगळसूत्र तुम्ही बनवू शकता. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. भरपूर ह्याच्यामध्ये तुम्हाला ट्युटोरियल सुद्धा मी देणार आहे आणि छोट्या छोट्या टिप्स सुद्धा देणार आहे. तर तुम्ही नेहमी माझे व्हिडिओ बघता आणि कमेंट्सद्वारे तुमचा रिस्पॉन्स कळतो, त्यासाठी खरंच धन्यवाद. चला तर आता मंगळसूत्र बघूयात कसं बनवायचं. त्यासाठी आपल्याला पहिले बेस बनवून घ्यावे लागतात. आपण कुंदन बांधलाय, तो बांधताना आपण बॉल पिनने बांधलाय. तो डिटेलमध्ये कसा बांधायचा यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक बघा, त्यावरून तुम्ही करू शकता. आता आपण इथे ट्वेंटी गेजची एक विधभर वायर घेतली आहे आणि अशा प्रकारे आपण ही राऊंड नोज पकडीत धरायची. डाव्या बाजूचा जो भाग आहे तो उजव्या बाजूला आणि उजव्या बाजूचा डाव्या बाजूला असा करून घ्यायचा. जो एक स्टार्टिंगचा पार्ट आहे तो छोटासा सोडायचा आणि बाकीचा एक मोठा घ्यायचा आणि आपण चकली कशी करतो त्या प्रकारे आपण हे राऊंड करून घ्यायचं आहे. स्प्रिंग बनवायचे नाही, एका खाली एक नकोय, एकाच्या बाजूला एक, अशा प्रकारे आपण हा बेस तयार करून घ्यायचा. हा बेस खूप महत्त्वाचा आहे. ह्याच्यापासून आपण कुड्या पण तयार करू शकतो आणि अशा मंगळसूत्राच्या बॅक साईडला सुद्धा आपल्याला हे लावता येतात. आता यासाठी सामान काय काय घेतलंय तर दोन बांधलेले कुंदन घेतलेत. बेस वायर साठी आपण वीस गेजची तारच घेतली आहे आणि हे दोन राऊंड बेस तयार करून घेतलेत. शिवाय मोती चक्री, गोल्डन मणी, एंड कॅप हे सगळं सामान आपल्याला लागतं. आता हे जे बेस आहेत राऊंड बेस, ते कुंदनला कसे लावून घ्यायचे, कारण आपल्याला एक लूप करायचा आहे. तर त्यासाठी आपण हा जो राऊंड बेस तयार केलाय त्याला आतून बाहेर अशा प्रकारे तीस गेज किंवा रॅपिंग वायर जी असते आपली गोल्डन वाली ती बांधून घ्यायची आहे. एका होलमध्ये घालायचं, बाहेर काढायचं, परत त्याच होलमध्ये घालायचं आणि बाहेर काढायचं. अशा प्रकारे आपला हा जो वायरचा तुकडा आहे तो बेसला लॉक होतो. आता कुंदनला कोणत्याही चार बाजूला आपल्याला हा बेस बांधायचा. आता मी एका मोत्याला कोपऱ्यामध्ये एक राऊंड केला, परत आपण जो राऊंड बेस आहे त्यामधनं वायर पास करणार त्या प्रकारे.
आता परत आपण बेस वायर मधनं काढली वायर की दुसऱ्या टोकाला आपल्याला जिथे पाकळी आहे तिथे आपल्याला एक राऊंड मारून घ्यायचा आहे. परत तिसऱ्या टोकाला सेम आणि चौथ्या टोकाला सेम, असं चार ठिकाणी बांधलं की आपला हा जो कुंदन आहे तो या राऊंड बेसला घट्ट बसतो आणि अजिबात हलत नाही. हे बघा, सगळ्या वेळेला आपल्याला मधून वायर पास करायची आहे. हा बेस तुमचा घट्ट बसला तर तुमचं मंगळसूत्र खूप छान दिसतं दिसायला. तुम्ही कुंदन कशाही प्रकारे बांधा, वायर रॅपिंगने सुद्धा बांधू शकता किंवा बॉल पिनने सुद्धा बांधू शकता. फक्त तो पूर्ण आपल्याला बांधून घ्यायचा आहे. एका कुंदनला नऊ मोती नऊ गोल्डन मणी मी लावलेले आहेत. आणि आता आपला हा राऊंड बेस तयार झालेला आहे. त्याला बांधून राहिलेली वायर आहे ती कट करून द्यायची, रॅपिंग वायर, त्याची आता आपल्याला गरज नाहीये. ठीक आहे, दोन्ही बेस सेम प्रकारे आपल्याला बांधून घ्यायचे. मोहिनी मंगळसूत्र सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहे, म्हणजेच मोरपंखाचं मंगळसूत्र. आता इथे मी मध्ये मोरपंखाचा जो बेस आहे तो लावलाय, त्याऐवजी तुम्ही राऊंड बेस लावा किंवा दुसऱ्या रंगाचा लावा, तोही चालतो. असंही तुम्ही तिथे मॅनेज करू शकता. आणि ह्याची बनवायची किंमत साधारण एक सत्तर ते ऐंशी रुपये आहे आणि सेलिंग किंमत ही साडेतीनशे ते चारशे पर्यंत जाते. तर अशा प्रकारे आपला हा जो बेस आहे तो तयार झालाय. वर छोटासा दांडा जो आहे तो तसाच ठेवायचा आहे, आपल्याला नंतर त्याचा लूप बनवून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर दुसऱ्यालाही आपण सेम प्रकारे बांधून घेतलंय. हे बघा, दोन्ही आपले रेडी झाले. आता ही ट्वेंटी गेज तार मी घेतली, त्याऐवजी तुम्ही अठरा गेज सुद्धा घेऊ शकता. पण अठरा गेज मध्ये प्रॉब्लेम हा येतो की आपले जे मोती क्रिस्टलच्या शेजारी जे आपण एंड कॅप लावणार आहोत ना, तर ते जायला अवघड जातात अठरा गेज मध्ये. बावीस गेज वापरली तर त्या ठिकाणी खूपच मऊ तार होते ती आणि सहजच मोल्ड होते, म्हणून ट्वेंटी गेज ही आयडियल आहे ह्यासाठी. तर ही मी आता लूप करून घेतेय. दोन्ही बाजूला लूप करून घ्यायचा, खूप मोठे लूप तयार करायचे नाहीत. असं बघायचं की आपली जी बेस वायर आपण घेणार आहोत तर त्याच्यामधून असं लटकायला नाही पाहिजे, घट्ट थोडं बसायला पाहिजे. पण इतकी पण जवळ घेऊ नका की वरचे जे आपण बीड्स घालणार आहोत ते हाईड होतील, असंही करू नका. वरचे बीड्स व्यवस्थित ती लाईन दिसली पाहिजे. त्या लाईनच्या खाली आपल्याला ह्या दोन वाट्या अशा तयार करायच्या आहेत. आता ही आपण बेस वायर घेतली ट्वेंटी गेजची, होता होईल तो सरळ करून घ्यायची. एका बाजूला मराठीतला एक आकडा तयार करायचा आहे, म्हणजेच एक लूप तयार करून घ्यायचा आहे आणि हा पूर्ण बंद नाही करायचा आहे. नंतरची मेहनत वाचण्यासाठी आत्ताच आपण इथे जे मंगळसूत्र किंवा मोत्याचा सर जो काही लावणार आहोत तर तो लावून घ्यायचा आहे. आपण मंगळसूत्र लावतोय तीस गेज तीस इंचाचं, तर ते लावून आपण तिथे एक त्याचा हे फिक्स करून घेतोय.
आता मंगळसूत्राचं जी काही जंप रिंग्स असतात त्या शक्यतो ओपन करायला जाऊ नका, कारण त्या मशीन मेड असतात आणि आपण ओपन केला तर परत लावायला अवघड जातात. त्यामुळे आपण जे काही पेंडंट करणार आहोत त्याचा लूप ओपन करायचा आणि त्यामध्ये ते टाकायचं. आता आपण बेस तयार करायला घेतोय. बेससाठी मी इथं गोल्डन मणी घातलाय. हा माझ्याकडे पाच एम एम चा गोल्डन मणी आहे. त्यानंतर मोती चक्री, या ठिकाणी तुम्ही एडी स्टोन सुद्धा घालू शकता तुमच्याकडे असतील तर, नसतील तर गोल्डन मणी सुद्धा चालतात. आता मी मोती चक्रीच्या नंतर एंड कॅप घालतीये. एंड कॅप मी पाच एम एम क्रिस्टल आहे माझ्याकडे, तर दोन नंबरची एंड कॅप वापरतीये. यापेक्षा तुम्ही मोठ्या मापाची जर एंड कॅप वापरली तर ती बाहेर येते आणि टोचतात त्याच्या ज्या एजेस असतात त्या. आता या एंड कॅप अशा एकमेकाला चिकटलेल्या असतात, त्या काढण्यासाठी आपण फ्लॅट नोज पकडे त्या उभ्या धरायच्या, म्हणजे त्या सुटल्या जातात. आणि अशा आपल्याला मोती चक्री एक उलटी घालायची, त्यानंतर क्रिस्टल घालायचा, परत सुलटी एक एंड कॅप घालायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले ही तयार होते. आणि जर तुम्ही पाच एम एम ला दोन एम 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 ची हे लावलीत ना एंड कॅप, तर ती अजिबात टोचत नाही आणि ती बाहेर दिसत पण नाही, आपला क्रिस्टल पूर्णपणे विजिबल दिसतो. हे बघा, अशा प्रकारे दोन्हीकडनं क्रिस्टल आपला दाबला गेला पाहिजे. आता क्रिस्टलचं झाल्यानंतर आपण इथे जो आपला कुंदन आपण बांधलाय तो घालतोय. त्याचा थोडासा ताप मी सरळ करून घेतेय आणि आपला ह्याच्यामध्ये तो घालायचा. स्टार्टिंगला तो हलतो, माझाही हलतो, तुम्ही बघा खाली असा थोडासा हलतो, पण जेव्हा त्याच्या पुढे सगळं आपण घालत जातो आणि शेवटचा लूप करतो तेव्हा हा घट्ट होतो. तरी पण हा घट्ट होत नसेल तर त्याला परत थोडंसं कटिंग करा आणि पुन्हा लूप करा, म्हणजे ते व्यवस्थित होईल. आता आपण तयार केलेला कुंदन घातलाय, त्यानंतर परत end cap, crystal, end cap. आता आपल्याकडे हा जो कुंदन आहे तो मोरपंखी आहे म्हणून मी इथे हिरवा क्रिस्टल वापरतेय. त्याऐवजी निळा, डार्क निळा जो असतो नेव्ही ब्लू, तो घातला तरी चालेल. आता मी मध्ये जो काही आपला गोल्डन मणी येतो तो घालतीये. इथे एडी स्टोन मोठा घातला तरीही चालेल. आता आपण डावी बाजू जशी तयार केली आहे सेम प्रकारे आपल्याला उजवी बाजू तयार करून घ्यायची आहे. जिथे गोल्डन मणी मध्ये येतो तिथे डावी बाजू आपली कंप्लीट झाली. आता उजव्या बाजूला सुरुवात झालेली आहे. तिथे आपण पुन्हा एक मोती चक्री टाकली, एक एंड कॅप टाकतोय, मग क्रिस्टल, मग पुन्हा एंड कॅप.
आणि आपला जो दुसरा कुंदन आहे तो या ठिकाणी आपण ऍड करतोय. दोन्ही कुंदन घालताना एक काळजी घ्या की दोन्ही एकमेकांच्या वर नाही आले पाहिजेत, ओव्हरलॅप नाही झाले पाहिजेत. दोन्हीचे मोती हे व्यवस्थित विजिबल झाले पाहिजे, दिसायला हवेत ते. आणि नंतरच आपण त्या गॅप अशा ठरवायच्या आहेत की आपल्याला त्या किती आहेत आपल्या. काय काय वेळेस अगदी जवळजवळ घेतल्यामुळे तो जो आकार आहे तो लक्षातच येत नाही कुंदनचा. तर मध्ये पण तेवढी स्पेस सोडा, तेवढे क्रिस्टल मणी घाला आणि वरून पण तेवढी स्पेस खाली सोडा की वरचे मणी दिसतील, हाईड होणार नाहीत. ठीक आहे. आता आपण पुन्हा end cap, crystal end cap, मोती चक्री आणि गोल्डन बीड टाकून इथे आपला बेसचा एंड केलाय. इथे आपण बेस थांबवतोय करणं, खूप मोठा पण बेस करू नका, तो नंतर असा बेंड होतो, वाकतो थोडासा. आणि इथं वायर किती कापायची तर आपलं एक बोट ठेवायचं हाताचं, त्याचं माप घ्यायचं, आडवं बोट, आणि बाकीची वायर आपल्याला कट करून द्यायची आहे. ते पुन्हा एक छोटासा लूप बनवायचा आहे आणि तिकडे आपल्या मंगळसूत्राचा दुसरा जो सर आहे तो या ठिकाणी घालायचा आहे. मी जसं म्हटलं तसं हे पेंडंट तुम्ही मंगळसूत्राला न वापरता नेकलेसला सुद्धा वापरू शकता, कारण यात कुठल्याही प्रकारचे काळे मणी मी वापरत नाहीये, त्यामुळे पेंडंटचा नेकलेस सुद्धा होऊ शकतो आणि पेंडंटचा मंगळसूत्र सुद्धा होऊ शकतं. ठीक आहे. अशा प्रकारे आपण दोन्ही लूप बंद केलेले आहेत आणि हे आपलं तीस इंचाचं मोहिनी मंगळसूत्र तयार झालंय. अगदी करायला छान वाटतं आणि दिसायलाही छान वाटतं. घातल्यावर एकदम आपला लुक एनहान्स होतो. त्याच्या मॅचिंग इयरिंग सुद्धा तुम्ही स्टड लावून करू शकता, त्याचंही ट्युटोरियल चॅनलला आहे. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलात यासाठी खरंच धन्यवाद.